प्रत्येक मतदाराच्या मनात जागा करू शकलो हाच विजय आहे, नितीन सावंत. महाविकास आघाडीचे उमेदवार नितीन सावंत यांचा प्रचार मधल्या टप्प्यात आला आहे. प्रत्येक गावात जाऊन मतदारांशी भेटून त्यांच्या समस्या जाणून घेत त्यांच्याशी चर्चा करताना दिसत आहेत. सावंत यांना जनतेचा प्रतिसादही चांगला मिळत आहे. प्रत्येक घरी जाताना कार्यकर्ते फटाक्यांची आतषबाजी करत महिला वर्गाकडून औक्षण होत आहे. या मतदारसंघात आमदारकीच्या शर्यतीत सावंत हे नवीन उमेदवार असले तरी त्यांनी 2.5 वर्ष केलेल्या कामातून जनतेच्या मनात जागा निर्माण केल्याचे दिसत आहे. 2.5 वर्षात कर्जत मतदारसंघात प्रत्येक गाव पिंजून काढताना युवा पिढीसोबत एक वेगळेच नातं निर्माण केले असल्याने मोठ्या प्रमाणात युवा वर्ग प्रचारात दिसत आहे. साजगाव पंचायत समिती विभागात प्रचार करतानाही असेच चित्र पाहायला मिळाले. युवा वर्ग मोठ्या उत्साहात प्रचार करीत होता, तर महिला वर्गाकडून औक्षण होत होते. त्यामुळे या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार नितीन सावंत यांचाच विजय होईल असा विश्वास कार्यकर्ते जनतेला देत असताना, मी गेली अनेक वर्षे जनतेशी जोडलेला असताना त्यांच्या सुखदुःखात सहभागी झालो असून प्रत्येक नागरिकाच्या मनात किंवा घरात आपले स्थान निर्माण केले आहे. प्रचारावेळी फिरत असताना सर्वीकडे विजयी हो असा आशीर्वाद मिळत आहे. त्यामुळे येत्या 23 तारखेला या मतदारसंघातील प्रत्येक नागरिक आमदार असेल असे वक्तव्य यावेळी नितीन सावंत यांनी केले.
या मतदारसंघामध्ये गेली 2.5 वर्ष उपजिल्हा म्हणून काम करतो, 15 वर्ष नगरसेवक म्हणून काम करतो. 2.5 वर्षामध्ये मतदारसंघातलं प्रत्येक गाव, वाडी, वस्तीवरती जाऊन काम केलं. 15 वर्ष नगरपालिकेत म्हणून नगरसेवक म्हणून प्रत्येक विभागात कर्जत शहराचं काम केलं. त्या प्रत्येक माणसाला माहिती आहे नितीन सावंत हा एकदम प्रामाणिक आणि सरळ माणूस आहे. कुठलाही गुन्हा पण त्याच्या, एकही सिंगल गुन्हा पण त्याच्या अंगावरती नाही आणि प्रत्येकाच्या घरात, प्रत्येकाच्या मनात एक वेगळं नातं या 2.5 वर्षात निर्माण करू शकलो. त्यामुळे आज मी फिरत असताना प्रत्येक गावात जातो, वाडीत जातो, वस्तीत जातो, तर त्या प्रत्येक माणसाचं, त्या प्रत्येक माझ्या मायबाप जनतेचं एकच म्हणणं आहे, नितीन सावंत उभा नाही तर आम्ही स्वतः उभे आहेत. माझ्या घरातला, कुटुंबातला कोणतरी मुलगा, माझ्या कुटुंबातला सदस्य त्या ठिकाणी उभा आहे. त्यामुळे प्रत्येक सर्वसामान्य जनता, ही सर्वसामान्य जनता 20 तारखेची वाट बघते आणि 20 तारखेला मतरूपी आशीर्वाद तर मला देईलच, पण 23 तारखेला या मतदारसंघातला प्रत्येक माणूस त्या ठिकाणी आमदार होणार आहे. ही भावना माझ्या मतदारसंघातल्या मायबाप जनतेच्या प्रत्येक कुटुंबात त्या ठिकाणी आहे. त्यामुळे 23 तारखेला एक मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य जनतेचा आमदार, सर्वसामान्य प्रत्येक माणूस त्या ठिकाणी आमदार होणार आहे. हे माझ्या महाविकास सर्वच कार्यकर्ते त्याच ताकदीने त्या ठिकाणी काम करते.